सर्वांना क्रांती जय भीम जय शिवराय खरंतर आज दुपारी मी संकेतच्या घरी गेलो होतो त्यांच्या वडिलांना मिळाला भेटलो मी अतिशय ह्या मनुवादीच्या विचारांनी आणि या घाणीच्या वृत्तीने त्या आत्तापर्यंत या महाराष्ट्रामध्ये आमच्या लेकरांचा जे जीव घेतलेला आहे आणि त्यांना जे प्रोडक्शन देणार आहे फडणवीस सरकार मनुवादी आणि जातीवादी सरकार याला आता मातीत जाणण्याची वेळ आलेली आहे आज ज्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामधून जे माझे भीमसैनिक या ठिकाणी यायला पाहिजे या तेवढे आलेच नाही परंतु जेवढे आले तेवढे यांच्या उरावरती बसायला तेवढे प्रत्येक या महाराष्ट्रामध्ये मोर्चा झाले परंतु कुठल्याही मोर्चामध्ये मी सहभागी झालो नाही कारण की मी डायरेक्टली आंदोलन घेतो आणि प्रशासनाच्या उरावती बसतो परंतु आज शिंदेगड साहेबांच्या माध्यमातून समजलं त्यांच्या विश्वासाने त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी जो हा मोर्चा होतोय कारण की प्रामाणिक ज्या व्यक्ती जेव्हा लढत असतो त्यावेळेला त्याला जो प्रामाणिकपणे जो लढणारा व्यक्ती असतो तो म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमानी व्यक्ती असतो आणि तो स्वाभिमानी व्यक्ती या ठिकाणी मी बघतो जे जे सर जे जे भगवेचे आहेत ते आता इथं आलेलेच नाही आणि त्यांची गरज पण नाही समाजाला त्याला पाठवून आज या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये माझ्या आय बहिणींवरती माझ्या समाजांच्या लेखांवरती आज त्यांचे जीव घेतले जातात तरी सुद्धा या ठिकाणी आपले जे मोठे मोठे नेते आहेत हे काही इथं आलेलेच नाहीत खरं तर दुर्दैव वाटतं या गोष्टीचं की ज्या बाबासाहेबांच्या सुविधा मुलं आणि ज्या अधिकार मुलं यांना ज्या सत्तेमध्ये जे मान मिळाला आहे सन्मान मिळाला आहे परंतु त्यांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फक्त किडं मोकळ्यासारखा आहे आणि त्यांना पण साथ देणार आहे जसं मग आपली एक काही म्हणाली की एखादा जेव्हा आपला लढायला येतो आणि त्याला माहिती आहे त्याच्या माध्यमातून ही येणारी जी सर्व सैनिक आहेत ती त्याच्या आदेश आदेशानुसारच वाचतील परंतु ही बाबासाहेबांची स्वाभिमानी सैनिक आहेत हे तिच्या आईला तुमच्या तापल्याशिवाय कोणणार दलाल या महाराष्ट्रामध्ये भरत आहेत आणि आता दलालांची आम्हाला घेणे नपत ना नाही आणि त्यांचा विचार पण करत नाही आता साहेब गेले होते प्राण संशयीत किंवा अजून एकमेक झेड म्हणून अधिकारी असेल मी त्यांची घेणं ते त्यांना गिल्लीत पण धरत नाही परंतु जर चार दिवसाचा अल्टिमेट साहेबांनी दिलेला आहे तर या चार दिवसामध्ये जर या आरोपींना अटक केली नाही आणि जी मागणी केलेली आहे फाशीची जर ता <गारे> ताकद झाली नाही तर या फाडव्यांना घरात बसून मारायचं एवढं धरून मारतात कारण की त्यांची हिंमत नाही घरामध्ये बुसण्याची परंतु आपली बाबासाहेबांचे सैनिक आहोत आपण आपण घरात बसून मारण्याची आपल्याला ताकद आहे फक्त आपण काय करतो निवेदना देतो निषेध करतो परंतु हे न करता आता यांच्या उरावरच बसावं लागणार आहे कारण की जोपर्यंत यांच्या उरावरती बसणार नाही ना आपण तोपर्यंत आपले अन्याय त्याच्यात थांबणारच नाही कारण की प्रत्येक जण येतो झालेली करतो दोन मिनिटं दो भेटतो अधिकाऱ्यांना आणि निघून जातो अरे आल्या अधिकाऱ्यांच्या चोरण्यापेक्षा भेटतो जीव द्या ना तुम्ही लोकांनी कारण की आज काणीभूत तुम्ही लोक आज जर इथं आमच्या तर सैनिकांचा जीव जातो आमच्या आई बहिणींवरती बलात्कार होतात सारा त्याला काहीभूतच तुम्ही आहात आम्ही तुम्हाला दोषी ठेवू शकतो आज या ठिकाणी बसलेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री तो फडणवीस गृहमंत्री तो आता बसलेला अनधिकृत उपमुख्यमंत्री तो अपन, का अजित पवार अरे साला यांना घेणं देणार नाही आपलं आपल्या इथल्या कुठल्या भारत देशाचा नागरिकांचा घेणं देणं नाही यांना यांनी आपल्याला विकायला काढलेलं आहे मग आता यांना विकायला विकून घ्यायचं आपण यांना धोकून जाण्याचं आपण हे आता तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे जर आपण बाबासाहेबांची यंत्रणा जर चालवली नाही जर बाबासाहेबांच्या विचाराने आपण जर चाललो नाही तर समजा आपण गुलाम झालो आणि जर गुलाम झालो तर पुन्हा बाबासाहेब जन्माला येणार नाही हे लक्षात ठेवा आणि तिथपर्यंत अन्वेषण करायचं आपण सोळा वर्षाचा मुलगा गमावलाय तिच्या काय व्यक्त होत असतील तिथं तिला माहिती आहे तिने जन्म दिलेला आहे अशा अनेक आमचे सैनिक च्या बळी बली घेतलेल्या आहेत त्यांच्यात कुठल्या तुझं कुठल्याच माहिती नाही परंतु या भडगाने एवढंच सांगतो त्यांच्याची भाषा आहे कोणी विचार वेगळे मांडले तरी चालेल त्यांचा आय बायश्वास सोडत नाही परंतु ज्या ठिकाणी माझ्या आई बहिणीवरती आहे त्यामुळं मी विचार करून पूर्वक बोलतोय की इथल्या संविधानाने संविधानाच्या माध्यमातून आमचा विश्वास आहे पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना भेटलो ज्यांच्याकडे तपास चालू आहे त्यांना देखील सांगितलं की लवकरात लवकर आपण जे जे काही बाकीचे फरार आहेत त्यांना तुम्ही अरेस्ट करावं त्यांना अटक करावी आणि जी काय आमची मागणी आहे फाशीची ती त्यांच्यापर्यंत पोहोचवावी जे कोण बसलेत वरती तुमच्या दावायला असतील कोण भडवे असले आम्हाला त्यांच्याशी घेणार नाही पण आमची जी मागणी आहे ती निस्वार्थपणे मागणी आहे संविधानिक पद्धतीने मानली आहे जर संविधान कायदा जर आम्हाला आता घ्यायला लावला तर समजायला तुम्हाला घरात घरून टोकला त्यामुळे तुम्ही समजून जायचं मला जे भाषण भीषण करायला ते जास्त आवडत नाही मला डायरेक्टली रियाल फॅकमरी मोरा लावायला आवडतो त्या माध्यमातून एवढाच सांगतो की आता मला माझ्या समाज बांधव लावण्याचं काम कर करतील तुम्ही शिवेगा अरे व्यक्त आहे ते आमच्या कारण की आमच्या बहिणींवरती ओन्हेचार आमच्या भावांना मारले जातात आणि कुठपर्यंत सहकारायचा कुठपर्यंत आम्हाला तुम्ही थांबणार तुम्ही नवं नेतृत्व उभा करून देत नाही अरे कशाला झाली पाहिजे तुमची तुमची झाल्यापेक्षा जर तो नेतृत्वाने जर आपल्या आई बहिणीला न्याय देण्याचं काम करत असेल तर सगळं जग पुढं करा ना तुम्हाला व्हायचा असेल तर बाबासाहेबांचे अधिकार सोडून द्या करत नाही तुम्हाला बाबासाहेबांचे अधिकार वापरण्याची कारण की बाबासाहेबांच्या आम्ही वंशिकाणी आहोत आणि शेवटपर्यंत बाबासाहेबांच्या श्वासापर्यंत लढण्याची आमचा धमक आहे आणि तेवढी ताकद आहे आणि लवकरात लवकर या प्रशासनाने याच्यावरती कारवाई करून घ्यावी यांना अटक करून घ्यावी आणि फाशी ही जी काय मागणी आहे आमच्या समाजाकडून ती लवकरात लवकर झाली पाहिजे नाहीतर मग पुढचं जे काय असं कार्यक्रम हे चार दिवसानंतर तुम्हाला योग्य महाराष्ट्रामध्ये